आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली जिल्हा समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीने जिल्ह्यातील सर्वपक्षीय खासदार आमदारांच्या सत्कार समारंभात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर एकमेकाविरुद्ध चांगलेच कडाडले. त्यामुळे आयोजकांसह उपस्थितांच्या भुवया उंचावल्या. आरोप प्रत्यारोपांमुळे काही वेळा हशा पिकण्याबरोबर वातावरणही गंभीर बनले होते. विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या हस्ते जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि श्रीमंत बाळासाहेब पटवर्धन सरकार यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीने जिल्ह्यातील खासदार आणि आमदारांचा सत्कार आयोजित केला होता. यासाठी खासदार विशाल पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार जयंत पाटील, आमदार सत्यजित देशमुख, आमदार विश्वजित कदम आणि आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित होते. त्यांचा राहुल नार्वेकरांच्या हस्ते यथोचित सत्कारही करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना मात्र आमदार जयंतराव पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष एकमेकांवर जोरदार आगपाखड केली. याची चर्चा कार्यक्रमस्थळी मात्र चांगलीच रंगली. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीत सर्वच समाजाचे मोलाचे स्थान असल्याचे सांगताना इतिहासात ब्राह्मण समाजाचे मोठे योगदान असल्याचा उल्लेख केला. मराठा राज्य का गेले, मतभेद कसे झाले याचे विश्लेषण केल्यानंतर त्यांनी सध्या दुसऱ्यांना शिव्या देऊन मोठे होण्याचे प्रकार वारंवार घडू लागले आहेत. त्यासाठी जातीचा आधार घेतला जात आहे, पण असे कोणी मोठे झाल्याचा इतिहास नाही. त्यामुळे अशा व्यक्तींनी शिव्याशाप आणि मत्सर करण्यापेक्षा समाजाच्या विकासासाठी काहीतरी योगदान द्यावे असा टोला मारला. अशा लोकांनी एकमेकांमधील मत्सर कसा कमी होईल त्यासाठी पुढाकार घ्यावा. जाती जातीत भांडणे न लावता इतिहास विसरून एकीने जाण्याचा प्रयत्न करावा असा सल्ला दिला. त्यांच्या भाषणाचा रोख पडळकरांच्या विरुद्ध असला तरी त्यांनी त्यांचे नाव न घेणे मात्र टाळले.
दुसऱ्यांना शिव्या दिल्या की आपण मोठा होतो हे काही जणांना अजून लक्षात आलेलं नाही की असं होत नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपली रेषा मोठी केली तरच आपण मोठे होऊ शकतो. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठे होऊ शकत नाही. ही खुणगाठ सगळ्यांनी घालायची आहे. आज दुर्दैवाने या देशात जाती जातीत, महाराष्ट्रात तर जाती जातीमध्ये द्वेष पसरायला लागलेला आहे. आपण गुण्यागोविंदाने राहणारे यशवंतराव चव्हाणांच्या नेतृत्वाखाली गुण्यागोविंदाने राहत होतो. अनेक ब्राह्मण समाजाचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून काम करणारे अतिशय कर्तबगार असे अधिकारी महाराष्ट्राला या समाजातून आलेले. त्यामुळं या सर्वांचा द्वेषात बदल होणं आणि एकमेकाचा मत्सर करण्याची व्यवस्था ही महाराष्ट्रात कशी कमी होईल हे चंद्रकांत दादा आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. एकटं कुणी नाही, आपण सगळ्यांनी हा पुढाकार घेतला पाहिजे. समाजाचा द्वेष करणं, एखाद्या समाजाबद्दल त्याज्य भावना व्यक्त करणं हे चुकीचं आहे. आणि आपण सगळे marathi आहोत, आपल्या marathi समाजाचं देशावर राज्य होतं हे विसरू नका.
हाच धागा पकडून गोपीचंद पडळकर यांनी मात्र जयंत पाटील यांचे नाव घेऊन तर काही वेळा अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर जोरदार टीका केली. जयंत पाटील यांनी केतकी चितळेचा आदर्श घ्यावा असे सांगताना लोकासांगे ब्रह्मज्ञान आपण मात्र कोरडे पाषाण अशा आचरणाचे काही लोक राज्यात प्रचंड जातीयवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. ब्राह्मण समाजाला टार्गेट केले जात आहे. मराठा ब्राह्मण वाद पेटवला जातोय आणि मिरजेच्या या कार्यक्रमात त्याचीच प्रचिती आली असे सांगताना जिल्ह्यात आणि राज्यात जातीवादी संघटना कोणी पोचल्या असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. द्वेष करून पुढे जाता येत नाही हे माहीत असताना ब्राह्मणांचा द्वेष करू नका असा सल्लाही पडळकर यांनी यावेळी दिला.
ब्राह्मण समाज हा समर्पण, संयम आणि त्यागाचा मानबिंदू आहे आणि अशा ब्राह्मण समाजाकडून माझ्यासारखा एक मेंढपाळ घरातला पोरगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानामुळं आणि या राज्याचा नेता माननीय देवाभाऊंच्या आशीर्वादामुळं जत विधानसभा मतदारसंघामधून जनतेतून आमदार होतो, म्हणून मिरजमध्ये ब्राह्मण समाजाच्या वतीनं माझ्यासारख्या लहानपणी शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या पोराचा सत्कार होतो, हे माझ्यासाठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. कारण आम्ही ब्राह्मण कधीतरी लग्नात बघितलेलं आहे, कारण माझ्या गावात ब्राह्मण नाही, माझ्या शेजारच्याही गावामध्ये ब्राह्मण नाही. परंतु आजचा जो कार्यक्रम आहे सांगलीमधला, तो कार्यक्रम महाराष्ट्रासाठी एक दिशा देणार आहे असं माझं मत आहे. कारण ब्राह्मण समाजाच्या वतीनं लोकप्रतिनिधींचा सत्कार झाला, मी कुठं बातमी बघितली नाही. आणि हा सत्कार यासाठी महत्त्वाचा आहे की महाराष्ट्रामध्ये प्रचंड जातीवाद सुरू आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, पण तसं होत नाही. बोलणारे तसे बोलत नाहीत. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण, अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अनेक नेते मार्गदर्शन करतात. तसं एक मार्गदर्शन मागच्या 10 मिनिटापूर्वी तुम्ही ऐकलं. म्हणे ब्राह्मणाचा द्वेष करू नका आणि द्वेष करताना दात काढत बसायचं आणि टाळ्या वाजवायच्या, हे उद्योग तुम्ही मागच्या 2 वर्षापूर्वी सांगली जिल्ह्यामध्ये बघितलेले आहेत. बघितलेत की नाही? बघितलेत ना? तरी पण तुम्ही टाळ्या वाजवत होता. जरा विचार करा, नेमकं महाराष्ट्रात काय चाललंय आणि कशा पद्धतीनं चाललंय. आज जाणून बुजून पेरला जातोय, त्याच्यासाठीच हे एक चांगलं औषध आज मिरजमध्ये होतंय असं माझं मत आहे. कारण मिरज, सांगली आणि तासगाव ही पटवर्धनांची राज्य आहेत, बरोबर की नाही? आणि मी सांगलीमध्ये 11वी ते ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण घेतलंय. पटवर्धनांनी कुणावरती अन्याय केला हे मी कुठं वाचलं नाही आणि कुणाकडून ऐकलेलं नाही.
पटवर्धनांनी कुणावरती अन्याय केला केलं नाही. माझं गाव atpadi तालुक्यातलं आहे, ते पण सर्व समाजाच्या लोकप्रतिनिधींचा सत्कार होतोय, हे आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. दुसरं बाजूला तासगावचं संस्थान आहे, तिथले राजे माननीय परशुराम पटवर्धन राजे यांनी तासगावमध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, त्यांच्यावरती अन्याय होतोय, त्यांच्याकडे नवीन काहीतरी घडावं म्हणून त्यांनी प्रंश ठाकूर, मुकुंदराव दाभोळकर, वसंतराव आर्वे यांना एकत्र करून एक प्रयोग परिवार स्थापन केला आणि त्यातून द्राक्षाची लागवड हा विषय पुढे आला. विचार त्यांनी कधी केला नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं ब्राह्मण समाजाला टार्गेट केलं जातं, सोशल मीडियामध्ये त्यांच्या विरोधामध्ये बोललं जातं, अरे बोलणारे हे कोण आहेत? या महाराष्ट्रातल्या जातीयवादी संघटना कुणी पोचल्या, पोचणारे कोण आहेत? हे कधी ब्राह्मणांना टार्गेट करतात? ब्राह्मण आणि इतर समाजाचा वाद हा राजकीय दृष्ट्या प्रेरित आहे, हे महाराष्ट्र.
कार्यक्रमात सर्वपक्षीय खासदार आमदारांचा सत्कार होता. तसे उत्कृष्ट नियोजनही केले होते. यातच जयंत पाटील यांनी ब्राह्मण समाजाच्या योगदानाचे कौतुक करताना जिल्ह्यातील राजकारणावर बोलत गेल्या काही दिवसात गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्यावर भाष्य केले. जातीचा आधार घेऊन काही मंडळी दुसऱ्यांना शिव्या देण्याचा उपद्व्याप करीत आहेत, पण अशाने कधीही मोठे होता येत नाही. त्यांनी दोन समाजामधील मत्सर कसा कमी होईल यासाठी पुढाकार घ्यावा असा सल्ला दिला. तोच धागा पकडून पडळकरांनी ब्राह्मण समाजाच्या कार्याचे कौतुक करताना राज्यात काही लोकांकडून प्रचंड जातीवाद पोसला जात असल्याचा आरोप करत थेट जयंत पाटील यांचे नाव घेत आरोपाच्या फैरी झाडल्या. सदरच्या आरोप प्रत्यारोपांमुळे उपस्थितांच्या भुवया मात्र उंचावल्या. या आरोप प्रत्यारोपाची घटनास्थळी चर्चा होती.